मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांनी वास्तव परिस्थिती लक्षात घेऊन आपली रणनीती तयार केलेली होती. खोट्या नीतिकल्पनांना ते कधीच आहारी जात नसत. ज्यांनी दगा दिला त्यांना जबर शासन केले पाहिजे आणि त्यांच्याशी सवाई दगलबाजीनेच वागले पाहिजे, ही शिवरायांची सरळ व्यवहार नीती होती. शाहिस्तेखानावरती शिवरायांनी जो छापा घातला त्यामध्ये त्यांना जे प्रचंड यश मिळाले, या घटनेचे आकाशापर्यंत जाऊन ती घटना ज्यावेळी पोहोचली त्यांचा दरारा सर्वत्र वाढला. मोंगलांना शिवरायांची भीती वाटू लागली. या घटनेमुळे मोंगलांच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का पोहोचला. शाहिस्तेखान हा औरंगजेबाचा प्रत्यक्ष मामा. शिवरायांनी त्यांचीच अशी दुर्दशा उडवल्यामुळे औरंगजेबाचा संताप अनावर झाला. रागाच्या भरात औरंगजेबाने शाहिस्तेखानची बंगाल प्रांतामध्ये बदली केली. त्यावेळी बंगाल प्रांतात बदली होणे म्हणजे शिक्षा समजण्यात येई. शिवरायांना त्यांच्या या बदलीचा फायदा झाला. दक्षिणेत नवीन मोंगल सुभेदार येऊपर्यंत इथल्या राजकारण्याशी परिचित होण्यास बराच वेळ लागणार होता आणि त्याचा फायदा स्वराज्य स्थापनेच्या दृष्टीने शिवरायांना होणार होता आणि त्याचा पुरेपूर फायदा शिवरायांनी घेतला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.